गणितीय कोडं आज तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. गणितीय कोडं, हे कोडं जे सोडवणार त्याला हे गिफ्ट मिळणार आहे नोटबुक. आज आला लक्षामध्ये? सोडूनच दाखवायचंय आज. चला, कोण येते?
मॅडम.
रिकाम्या बॉक्समध्ये कोणती संख्या येणार आहे? अकबरला येते? ये, अकबरला येते. पाहू आता.
60.
60 लिही, पण कसं आलं ते सांगावं लागेल. हा,
बेरीज केली.
कशाची बेरीज?
याची आणि याची, या तिघाची बेरीज केली.
नाही, पण ह्या सगळ्या संख्या यूज मध्ये आल्या पाहिजे ना. ह्या सगळ्या संख्या सांगावं लागणार आहे तुम्हाला. जेव्हा तुम्ही इथं उत्तर लिहिसाल तेव्हा तुम्हाला ह्या संख्या सांगावं लागणार आहे ना, कशा आल्या त्या. चुकलं ना मग? चला, येते आणखीन. वंश ये.
60.
कशी काय 60 येणार?
3 20 50 आणि 10 60. 4 आणि 1 5, 3 आणि 2 5.
किती? नाही, तसं नाही. गणेश येते? रिकाम्या बॉक्समध्ये काय येणार आहे?
50.
कशी येईल 50?
या दोघांची बेरीज केली, 20ची आणि 30.
नाही, यांची बेरीज केली, मग ह्या संख्याचं काय? ये ईशान, येते का?
70.
70. 70 कशी येईल?
ते 30 आणि 20 10 याची बेरीज केली 60 आणि 3 आणि 2 5 आणि 4 आणि 1 5.
नाही, 70 येत नाही. येते कोणाला? लावा डोकं जरासं. कोड आहे गणित कोडं, मग डोकं लावावंच लागणार आहे. सक्षम येते? ये.
40.
40 कशी?
एकचा वर्ग 10, 20चा वर्ग 40,
मग ह्या 5चं काय?
दोनचा वर्ग.
<laughs> 5चं काय मग? ह्या 5चा उपयोग आहे सगळ्या याच्यामध्ये, तो कसा ते तुम्हाला सांगावं लागणार आहे. येते ईशान? निशान ये.
हो मॅडम.
उत्तर इथे काय येणार आहे?
35.
35. कसे?
5 दोन्ही 10, 2 आणि 1 3, 3 आणि 3 6, 5 6 30.
नाही. येते कोणाला हे गिफ्ट आहे आज? जे हे कोडं सोडवून दाखवणार त्याला हे गिफ्ट मिळणार आहे. येते कुणाला? गणेश येते?
66.
66 कशी येईल? नाही.
अजून येते कुणाला? ये अकबरला येते का?
65.
नाही.
25.
पहा, करा विचार. गणितीय कोड, डोकं चालवा थोडस. जेव्हा येईल तेव्हा सगळ्या प्रकारे तुम्हाला विचार करावा लागतो. बेरीज येते का वजाबाकी येते का गुणाकार येते? बुद्धिमत्ता परीक्षेमध्ये येतो हा प्रश्न. मग येत नाही? ठीक आहे, मग आता याचं तुम्हाला येत नाही, आपण कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर विचारू. चालेल? चला ठीक आहे, कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर तुम्हाला मिळून जाईल.